गेल्या काही दिवसापासून वातावरणामध्ये प्रचंड उष्णता तयार झाली आहे. गरमीचा त्रास प्रचंड होताना दिसत आहे. त्यातच ढगाळ वातावरण व पावसाचे अंदाज वर्तवण्यात येत असताना आज परळी व परिसरात दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास तुफान वाऱ्यासह जोरदार पावसाच्या सरी बरसल्या. पावसाळ्यापूर्वीच अवकाळी पावसाने जोर मांडला असून दररोज पाऊस बरसताना दिसत आहे. बीड जिल्ह्यात ठिकठिकाणी वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या वेळी पाऊस पडताना दिसत आहे. केवळ पाऊसच नाही तर तुफान वारा व वादळाने जनजीवन विस्कळीत करून टाकले आहे. केज येथील बसस्थानकासमोरील झाडे वादळी वाऱ्याने उन्मळून पडण्याची घटना ताजी असतानाच आज 3:30 वाजण्याच्या सुमारास परळी शहर व परिसरात जोरदार पावसाला सुरुवात झाली. पाऊस आणि जोराचा सोसाट्याचा वारा यामुळे वातावरण हे पावसाळी असल्याचे दिसून येत होते. या अवकाळीने व वादळी वाऱ्याने अनेक साहित्य व धूळ रस्त्याने उडताना दिसत होती. त्यातच जोरदार पावसाच्या सरीही बरसल्याचे आज बघायला मिळाले. परळी व परिसरासह परळी तालुक्यातील गाव भागातही मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. पावसापेक्षाही वादळी वाऱ्याने जनजीवन विस्कळीत केल्याचे दिसून आले. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधील कडब्यांच्या गंजा अस्ताव्यस्त झाल्याचे बघायला मिळाले. त्याचबरोबर बेलंबा येथील शेतकऱ्याच्या घराचेही वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाल्याचे चित्र बघायला मिळाले. कनरवाडी येथेही अनेक प्रकारे नुकसान झाल्याच्या घटना घडल्या. पावसापेक्षा वादळी वाऱ्याने जनजीवन विस्कळीत करून टाकले असून या वादळी वाऱ्या व अवकाळी पावसाने नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे अनेक प्रकार समोर येत आहेत. सोसाट्याचा तुफान वारा व त्यामुळे नागरिकांचे होणारे नुकसान यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचे आज बघायला मिळाले. परळी गंगाखेड रस्त्याचे सध्या काम चालू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खोदकाम करून ठेवलेले असल्याने रस्त्याच्या कडेवर असलेल्या विजेच्या खांबांची सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे दिसून आले. या रस्त्यावर तारा तुटून रस्त्यावर पडलेल्या आहेत. त्याचबरोबर अनेक इलेक्ट्रिक पोल हे उन्मळून रस्त्यावरच पडल्याचे चित्र बघायला मिळत आहे. खेड्यामध्येही अनेक ठिकाणी घरावरील पत्रे उडून जाणे, त्याचबरोबर संसारी उपयोगी साहित्याची नासधूस होणे अशा अनेक प्रकारच्या नुकसानीच्या गोष्टी आजच्या वादळी वारा व पावसाने घडल्या आहेत. त्यामुळे शहरातील वीज खंडित करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी पोल उन्मळून पडले, तारा तुटल्या व विजेचा खंडितपणाही नागरिकांना सहन करण्याची वेळ आली आहे. एकंदरीतच आजच्या या अवकाळी पावसाने व वादळी वाऱ्याने जनजीवन पूर्णतः विस्कळीत करून टाकले असून त्यातच वीज वितरण कंपनीच्या आशीर्वादाने नागरिकांना वीजही उपलब्ध होऊ शकलेली नाही. आता ही वीज कधी उपलब्ध होणार असा प्रश्न नागरिकांना निर्माण झाला आहे. एकंदरीतच या अवकाळी पावसाने जनजीवन संपूर्णतः विस्कळीत केल्याचे चित्र आज दिवसभरात बघायला मिळाले.